नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आज काय आहे स्पेशल ब्लॉगमध्ये, तुम्ही थंबनेल बघूनच आला असाल. तर आपला आवडीचा विषय आहे काय लगा मटण बिट्टन आहे का नाही. तर आपण जाणार आहोत आज मटन एक्सप्लोअर करायला. आपण आलोय आता ठाण्यामध्ये. ठाण्याचं MH 09 shetkari हे रेस्टॉरंट आहे, तिथे आपण मटन खाणार आहोत. पण ते कोल्हापुरी रेस्टॉरंट आहे, म्हणजे कोल्हापुरी मटन तिथे मिळणार आहे. पण ठीक आहे, मी साताऱ्याचा जरी असलो, सांगली, पुणे, सोलापूर, कोल्हापूर सगळं आपलंच आहे भाई. आपल्याला फक्त मटन खायचं आहे. तर चला मी तुम्हाला दाखवतो पुढे. व्हिडिओ तुम्ही बघत राहा, मी तुम्हाला सगळं दाखवेन. तर गाईज आम्ही आलोय आता हॉटेलजवळ, पण थोडंसं वेटिंग आहे. तर त्यांनी आम्हाला सांगितलं 5-10 मिनटं थांबा, तुम्हाला सांगतो म्हणून. तोपर्यंत आम्ही बाहेर वेट करतोय. हॉटेल काय जास्त असं मोठं नाही आहे, छोटंच आहे, बट मटणाची टेस्ट खूप भारी आहे. आणि ते सेलिब्रिटीज वगैरे पण येऊन गेलेत, त्यामुळे बघूया आता. मी पण तुम्हाला टेस्ट करूनच सांगेन की कसं आहे काय. I hope की चांगलंच असेल, मला वाईब बघून तरी वाटतंय. बघूया आता. हॉटेल तिकडे आहे गाईज, आणि आम्ही इथे येऊन थांबलोय साईडला. तरी मटणाचा जो सुगंध येतोय आम्हाला, जो मसाल्याचा सगळं म्हणजे एक नंबर येतोय. आता खातानाच समजेल. काय वाटतंय ज्योती, तुला येतोय की नाही?
येतं येतं आणि मला भूक लागली खूप.
भाई भूक तर लागलेलीच आहे. जेवायच्या ऐन जेवायच्या वेळेस आलोय आम्ही बरोबर. आणि अजून एक गोष्ट गाईज, आम्ही बरं झालं श्रावणात आलोय, कारण श्रावणात आलोय त्यामुळे एवढी गर्दी नाही आहे तिकडे, लगेच होऊन जाईल. नाही तर पाऊण पाऊण तास, एक एक तास इथे वेटिंग असते. वाचलो आम्ही. आणि श्रावण बिवण मी पाळत नाही, मला नाही आवडत. नाही खायचं प्यायचं या आईला कुठे श्रावण पाळताय, वर्षभर खायचं आणि एखादा महिना नाही खायचं, कसं व्हायचं मग? हा खाऊन पिऊन राहायचं, मटण बिट्टन एकदम जोरात, ताकद आली पाहिजे. आणि जे पण असे हॉटेल फेमस असतात जिथे जेवण टेस्टी मिळतं, हे हॉटेल नेहमी छोटे का असतात मला कळत नाही. म्हणजे ऐरोलीत सुद्धा एक माऊली हॉटेल आहे, छोटं आहे ते हॉटेल, पण त्याची टेस्ट एक नंबर आहे. तुम्ही सरदारची पावभाजी खाल्ली असेल ताडदेवला, ती पण छोटंच आहे, बट टेस्ट एक नंबर आहे.
ते तांबे
तिथे गर्दी किती असते.
तांबे उपाडून.
हा तांबे उपहारगृह दादरला, जिथे जिथे भारी भारी तुम्हाला मिळेल ते रेस्टॉरंट नेहमी छोटेच असतात. ही बघा बिचारी माझी बायको, जिने सकाळी नाश्ता नाही केलेला कारण दुपारी जेवायचं होतं म्हणून, आणि तिने कामं बिमं करून आली आहे तशीच, आणि तिला खूप भूक लागली आहे. चक्कर बिक्कर आली तर कसं होईल मग? मटन एन्जॉय करणार की नाही?
मी तर पीस खात नाही, पण मला तर खायचंय मला जे भेटेल ते.
बाई मटणाचा पीस न खाता काय फायदा, मटन तर काय गेलं पाहिजे ना.
म्हणजे एक दोन एक सॉफ्ट सॉफ्ट.
मेन तर तुमचे मसालाच असतो, मसाल्यावर गेम आहे रे सगळा. मी ना खरंच गाईज खूप दिवस झालं मटन नाही खाल्लेलं आहे. मी व्हिडिओ नुसता बनवतो मटन बिटन रील तुम्ही बघत असाल तर, बट मी खाल्लं नाही खूप दिवस झाले, आज खातोय.
तर मी तरी मजा घेऊनच खाणार आहे. हॅलो गाईज, तर आम्ही आता मागवलेली आहे, हे दाखव मेनू, मटन थाळी आणि एक काळं मटन थाळी. तर आम्ही दोन थाळ्या मागवलेल्या आहेत, त्याच्यासोबत ज्वारीची भाकरी. ओके, टेस्ट कशी आहे तुम्हाला सांगेनच मी. आणि अजून एक गोष्ट, तुम्हाला तुमचं जे डिश आहे ती येईपर्यंत, थाळी येईपर्यंत टाइमपास देतात. बघ, कुरवड्या आहेत त्या कुरवड्या खावा, टाइमपास करा, नंतर तुमची थाळी येईलच तेव्हा तुम्ही ते खावा. वेट नाही होते गाईज, खूप असं खाऊ वाटतंय लवकर लवकर. आजूबाजूला सगळे खाताना आम्हाला पण वाटतंय. फायनली मित्रांनो, मटन थाळी आपली आलेली आहे. हे आहे सुकं मटन, हा आहे रस्सा, हे पण अंडा कढी आहे, अंडा आहे अंड. अरे हा ही ग्रेव्ही, हा तांबडा रस्सा आहे, हा पांढरा रस्सा आहे, सोलकढी आहे, ही ज्वारीची भाकरी, मटन आणि थोडासा कांदा दिलेला आहे. आणि अजून एक थाळी आपली येते, काळं मटन थाळी, ती आल्यावरती ती पण दाखवेन मी तुम्हाला. आता सध्या एकच थाळी आलेली आहे आणि ही थाळी ज्योती खाणार आहे. तर ज्योती तुम्हाला सांगेल की कसं लागतंय मटन.
सुक्कं चिकन ओके, स्पायसी नाही आहे पण चांगलं लागतंय. आता मी रस्सा खाऊन बघते, थांब. हे छान आहे, हे स्पायसी आहे थोडं.
गाईस, तर आता मी खाऊन बघतोय सुकं चिकन आले, म्हणजे मटन थाळी आहे ती. चिकन बोलतोय, मटन आहे ते. एक नंबर आहे, एक नंबर आहे. मला तरी आवडलेलं आहे, फेक नाही, खरंच एक नंबर आहे. म्हणजे तुम्हाला असं फॅन्सी त्याच्यामध्ये काय नाही आहे, म्हणजे घरगुती आपण असताना जसं की गावाला गेल्यावरती बनवतात सेम तशीच टेस्ट आहे, पण मस्त लागतं. क्या बात आहे. म्हणजे आपलं मटण आलेलं आहे. तर हे आहे काळं मटण, काळं मटण थाळी आहे. तर आपण काळं मटण पहिलं ट्राय करूया.
बाप आहे, वेगळं आहे काहीतरी. माझा मसालाच काळा आहे तो पूर्ण, खतरनाक आहे, खूप वेगळं आहे, टेस्टी लागते. आता तांबडा रस्सा आणि पांढरा रस्सा हे पण आपण ट्राय करूया. एक नंबर आहे. म्हणजे जसं तांबडा रस्सा बोलतात तिखट तिखट तिखट, अजिबात तिखट नाही आहे, नॉर्मल आहे. म्हणजे स्पायसी तर आहे पण तेवढा नाही आहे. आणि हा आहे पांढरा रस्सा. पांढरा रस्सा असाच पिऊन बघू, डेंजर. पांढरा रस्सा तर एक नंबर आहे, गरम गरमच मजा येते. आणि आम्ही अजून मटनची ग्रेव्ही मागवलेली आहे. जे आधी जे होतं ते सुका चिकन होतं, तर हेही ट्राय करूया. ओव्हरऑल जेवणच बाप आहे, काहीच नाही बोलू शकत दुसरं. एकदम कडक घरगुती, म्हणजे असं तुम्हाला फॅन्सी काहीच नाही, जसं आपण गावी खातो सेम तसं आहे. मसाल्याचा तो झटका नाही लागत आहे, मसाला खाल्ल्यावरती जे ठसका तसं एकदम सिम्पल आहे, नॉर्मल आहे, टेस्ट एक नंबर आहे. तर गाईज हे बघा काय मटणातला मेन ऐवज, ह्याच्यातून मटण बाहेरच येते बघा. याला कसं खायचं माहिती आहे, याला ठोकायची पण गरज नाही, नाही तर युजली याला ठोकतात, पण डायरेक्ट कसं आहे मटण बिटण. आणि आता आपला लास्ट आयटम जो आहे आळणी भात, याच्यामध्ये थोडा काजू आहे आणि वरती बरिस्ता बोलतात याला, काहीतरी बोलतात बरिस्ते बिरिस्ते, तर त्याच्यावरती हे आहे. तर आपण हे थोडासा राईस घेऊ इथे आणि त्याच्यासोबत एक मटणाचा पीस घेऊया, थोडीशी ग्रेव्ही घेऊ. मी बोलतो ना, ह्याच्यात प्रॉपर आपल्या घाटावरची चव आहे, प्रॉपर घाटावरची चव आहे, फॅन्सी काहीच नाही ह्याच्यामध्ये.
तुम्ही जर मटन लवर असाल तर नक्की या प्लेसला व्हिजिट करा. म्हणजे प्रमोशन वगैरे काय नाही, पण खरंच जर तुम्हाला मटन आवडतं खायला ना तर नक्की तुम्ही इथे या. एक नंबर मटन. आपण कुठे पण गेलो तर नेहमी एक थाळीमध्ये हा आयटम असतोच, सोलकढी. बेस्ट पार्ट आहे. जेवण झालं त्याच्यानंतर मस्त एक वाटी सोलकढी प्यायची, चिल, तृप्त. आज मटन खाऊन तृप्त झालं. एक नंबर झालेलं आहे आता आपलं मिशन मटन कम्प्लिटेड. तर हे बघा मित्रांनो, जेवण वगैरे आमचं झालेलं आहे. या मॅडमना खायचा होता मोदक. कसं आहे? छान आहे, मस्त आहे, आवडलं मला. ओव्हरऑल जेवण छान आहे. मित्रांनो, तर मटण खाऊन झालेलं आहे आपलं. आता आम्ही निघालोय घरी. मी तुम्हाला ओव्हरऑल सांगतो <coughs> मटण कसं होतं, काय होतं, कारण की तिकडे खूप गर्दी पण होती आणि माईक होता नशीब माझ्याकडे, नाही तर आवाज आलाच नसता ब्लॉगमध्ये. आम्ही 3 टाईपचं मटण घेत, म्हणजे थाळ्या दोनच मागवलेल्या. एक नॉर्मल मटण थाळी होती, एक होती काळं मटण थाळी आणि एक सुकं मटण सुद्धा होतं. तर प्राईस काय जास्त नाही आहे, 480 ना, 480 होतं ना, हां 480 490 असं मटण थाळीचा रेट आहे, जास्त महाग पण नाही आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी असं वेगळं वेगळं चपाती वगैरे मागू शकता, जर कोणाला भाकरी नसेल खायची तर. आणि त्याच्यामध्ये एक तांबडा रस्सा, पांढरा रस्सा आणि सोलकढी, एक मटनची प्लेट येते आणि भाकरी. 480मध्ये तरी मला ओके वाटलं, कारण मटनचा रेट तुम्हाला बाहेर माहितीच आहे किती असतो तो. तर त्या हिशोबाने मटन थाळी काय जास्त महाग नाही आहे. आणि टेस्ट बोललं तर एक नंबर घरगुती. आता मी तुम्हाला सांगतो की काळं मटन, नॉर्मल मटन आणि सुकं मटन या तिघांमध्ये सगळ्यात भारी काय वाटत होतं, तर सगळ्यात जास्त मला तरी आवडलं काळं मटन. काळं मटनची जी टेस्ट होती ना वेगळीच होती, एक नंबर. ती ऑब्व्हियसली मसाल्यामुळेच असणार आहे, त्याचा मसालाच काळा असतो तर वेगळंच थोडं काहीतरी. त्याच्यानंतर होतं मटन नॉर्मल ग्रेव्ही, ती पण एक नंबर होती, विषयच नाही, एकदम घरगुती. आणि असं वाटत नव्हतं की हॉटेलमध्ये खाल्लंय, जास्त हेवी वाटतंय असं काहीच नाही आहे. मसाले वगैरे ते लोक आम्हाला सांगत होते, ते लोक स्वतःच सगळं करतात. आणि सुकं मटन ओके होतं, कारण ग्रेव्हीशिवाय मजा नाही आणि ठीक आहे, म्हणजे एवढं काय खास नाही वाटलं.
बट मजा आली, ओव्हरऑल तरी मजा आली, जास्त पैसे पण नाही. आणि त्यांनी आम्हाला छोटंसं डिस्काउंट सुद्धा दिलं 148चं. त्यांच्याकडूनच थोडीशी गडबड झाली की आम्ही काळं मटण थाळी आणि नॉर्मल मटण थाळी मागवली होती, तर त्यांनी सुकं मटण पण दिलं, तर त्यांनी त्याच्यामध्ये थोडंसं डिस्काउंट दिलं आम्हाला. आणि मी कोणाला जायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस टाकतो, तर तुम्ही तिथे जाऊन खाऊ शकता. तर मंडळी, ब्लॉग आता संपवण्याची वेळ आलेली आहे. आपलं मटण खाऊन झालेलं आहे, आता आम्ही निघालोय घरी. असेच मी व्हिडिओ आणत जाईन, म्हणजे फक्त फूड ब्लॉग नसेल आपले, तर डेली लाईफमध्ये मी काय काय करतो, कुठे जातोय, काय करतोय, तर ते सुद्धा मी दाखवेन आणि मध्ये मध्ये फूडचे पण टाकत जाईल. तर तुम्हाला असे व्हिडिओ आवडत असतील किंवा हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसं वाटलं, काय वाटलं. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला, म्हणजे पुन्हा एकदा बोलतो, तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि व्हिडिओला कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्हाला कसं वाटलंय ते. Okay guys, bye bye.